अनगर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदासाठी राष्ट्रवादी Congress चे उमेदवार उज्ज्वला थिटे यांनी दाखल केलेला उमेदवारी अर्ज हा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी अवैध ठरवल्यानंतर त्यांनी सत्र न्यायालयामध्ये दिलेलं अपील आज फेटाळण्यात आलंय. जिल्हा न्यायाधीश प्रशांत राजवैद्य यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचा निर्णय हा योग्य ठरवत थिटे यांचा अपील अर्ज डिसमिस केला. त्यामुळे गेल्या आठ दिवसांपासून अनिश्चिततेमध्ये अडकलेली प्राजक्ता पाटील यांची बिनविरोध निवड आता अधिकृतपणे सिद्ध झाली. राष्ट्रवादी Congress च्या ajitpawar गटाचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील, कार्यकर्ते उज्ज्वला थिटे, जयवंत थिटे बुधवारी दिवसभर न्यायालयामध्ये होते. आज सकाळपासून न्यायालयामध्ये उज्ज्वला थिटे, प्राजक्ता पाटील आणि सरकार पक्षांच्या वकिलांकडून सलग चार तास युक्तिवाद झाला. दोन्ही बाजूने मते सविस्तर ऐकल्यानंतर न्यायालयानं थिटे यांचं अपील फेटाळून निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचा निर्णय कायम ठेवला आहे. उमेदवारी अर्जातील सही खोडण्यात आल्याचा गंभीर आरोप थिटे यांनी केला होता. मात्र जर सही खोडली असेल तर पोलिसात तक्रार का नाही, असा प्रतिप्रश्न सरकारी वकील प्रदीपसिंह राजपूत यांनी उपस्थित केला आहे. निर्णय अधिकाऱ्यांनी आयोगाच्या नियमानुसारच काम केल्याचंही त्यांनी कोर्टामध्ये स्पष्ट केले. उज्ज्वला थिटे यांच्या वकिलांनी निवडणूक प्रक्रियेमध्ये अडथळे आणि कारभारामधील अनियमितता आणि अर्जातील सही गायब करण्याचा प्रशासनाकडून फ्रॉड झाल्याचा दावा केला आहे. जवळपास दीड तास त्यांनी तक्रारीचा पाढा हा कोर्टामध्ये वाचला. मात्र त्यांच्या युक्तिवादाला न्यायालयानं मान्यता दिली नाही. निर्णयानंतर थिटे यांचे वकील दत्तात्रय घोडके यांनी सांगितलं, आमचा अपील अर्ज फेटाळला गेलाय. निर्णयाचं नेमकं आधार उद्या सविस्तर आदेशानंतर कळतील. पाटील यांच्या वतीनं ॲडव्होकेट महेश जगताप यांनी युक्तिवाद करत सांगितलं, या प्रकरणाचा आमच्या उमेदवाराशी काहीही संबंध नाही. आक्षेप अपक्ष उमेदवाराने घेतला होता. थिटे या राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत आणि पक्षातील अंतर्गत राजकारणामधून ही सगळी कारस्थानं झाली आहेत. या निकालामुळे अनगर नगराध्यक्ष पदासाठीची बिनविरोध निवड प्रक्रिया कोणत्याही कायदेशीर अडथळ्याविना पूर्ण झाली. न्यायालयाच्या निर्णयानंतर प्राजक्ता पाटील यांची बिनविरोध विजयानंतर आता कोणतीही टांगती तलवार राहिलेली नाही. अनगरच्या राजकारणात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेली अनिश्चितता आजच्या निकालानं संपुष्टात आली आहे. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचा निर्णयच अंतिम ठरलाय. न्यायालयाचा निर्णय हा मान्य असूनही आम्ही न्यायालयामध्ये नेहमीच आदर करत असतो व आहोत, असं माजी आमदार राजन पाटील यांनी सांगितलंय. तांत्रिक मुद्द्यावर जरी न्यायालयामध्ये आम्ही हारलो असलो तरी जनतेच्या न्यायालयात आम्ही जिंकलो आहोत. उमेश पाटील.